नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी संपत्ती निर्माण करण्याचा एक सोपा पण तितकाच पॉवरफुल मार्ग आहे. हो, मी बोलतोय SIP बद्दल. चला तर मग समजून घेऊया की हे नेमकं आहे तरी काय.
बरं, सगळ्यात आधी एका कॉमन प्रॉब्लेमबद्दल बोलूया. खरं तर हा प्रॉब्लेम आपल्यापैकी बऱ्याच जणांना असतो.
हा प्रश्न ऐकून काहीतरी आठवलं का? म्हणजे असं होतं ना आपल्यासोबत की महिन्याच्या 10 तारखेला पगार येतो आणि 15 तारीख येईपर्यंत तो गायबही झालेला असतो. पैसे कुठे गेले, कसे गेले काहीच कळत नाही. आणि मग गुंतवणुकीचा विचार तर तो तर खूपच लांब राहतो. आणि या सगळ्यामागे एक मोठा गैरसमज असतो, तो म्हणजे अरे यार, इन्व्हेस्टिंगसाठी खूप पैसे लागतात, कमीत कमी 50,000 1 लाख तरी हवेत. पण खरं सांगू का, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे आणि याच विचारामुळे आपण कधी सुरुवातच करत नाही. मग ह्यावर उपाय काय? तर याच प्रश्नाचं उत्तर आहे SIP, म्हणजेच SIP. गुंतवणुकीच्या जगातला हा एक एकदम सोपा आणि सरळ मार्ग आहे.
सिप म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. आता नाव ऐकून थोडं जड वाटू शकतं की अरे बापरे, हे काय नवीन आहे. पण थांबा, हे नावापुरतंच अवघड आहे. खरं तर हे खूपच सोपं आहे.
याला अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. आपण दर महिन्याला लाईट बिल भरतो, फोनचं बिल भरतो, बरोबर? बस, SIP म्हणजे गुंतवणुकीचा असाच एक महिन्याचा हप्ता, दुसरं काही नाही. आहे की नाही सोपं?
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? यासाठी तुम्हाला हजारो रुपये नाही लागणार. तुम्ही अगदी अगदी फक्त 500 रुपयांपासून सुरुवात करू शकता. हो, फक्त 500 रुपये दर महिन्याला. हे पैसे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले जातात आणि मग तिथे ते हळूहळू वाढायला लागतात.
ठीक आहे, तर आता आपण SIP मागच्या सिक्रेटबद्दल बोलूया. एक अशी जादू ज्यामुळे तुमची छोटी गुंतवणूक मोठी बनते आणि त्या जादूचं नाव आहे कंपाऊंडिंग.
आता कंपाऊंडिंग म्हणजे काय हे समजून घेण्यासाठी ना आपण स्नोबॉल इफेक्टचं उदाहरण घेऊया. कल्पना करा की तुम्ही बर्फाच्या डोंगरावर आहात आणि तुमच्या हातात एक छोटासा बर्फाचा गोळा आहे.
बघा, सुरुवातीला तुम्ही एक छोटासा बर्फाचा गोळा बनवता. ही झाली तुमची पहिली गुंतवणूक. मग तुम्ही तो गोळा बर्फावरून घरंगळत सोडता. जसजसा तो पुढे जातो तसतसा तो आजूबाजूचा बर्फ गोळा करत जातो आणि मोठा, अजून मोठा होत जातो. आणि काही वेळाने तर तो इतका मोठा आणि वेगवान होतो की तो स्वतःच प्रचंड बर्फ गोळा करायला लागतो. कंपाऊंडिंग म्हणजे अगदी हेच. तुम्ही जी गुंतवणूक करता त्यावर तुम्हाला व्याज मिळतं. आणि गंमत म्हणजे पुढच्या वेळी तुम्हाला फक्त तुमच्या मूळ गुंतवणुकीवर नाही तर त्या व्याजावरही व्याज मिळतो. म्हणजे पैसाच पैसा कमवतो. आणि याच जादूमुळे महिन्याला फक्त 500 रुपयांची गुंतवणूकसुद्धा 20 वर्षांमध्ये लाखांमध्ये बदलू शकते. ही आहे कंपाऊंडिंगची ताकद.
आता ही जी कंपाऊंडिंगची कल्पना आहे ना, ही काही नवीन नाही आहे. आपल्याकडे तर यासाठी एक खूप जुनी आणि सोपी म्हण आहे.
आठवत आहे, थेंबे थेंबे तळे साचे? बस, SIP म्हणजे आर्थिक जगातलं थेंबे थेंबे तळे साचे आहे. प्रत्येक महिन्याचा तुमचा छोटा हफ्ता म्हणजे तो एक एक थेंब आणि काही वर्षांनी याच थेंबांचं एक मोठं तळं तयार होतं. फक्त गरज असते ती सातत्याची आणि थोड्या संयमाची.
तर आत्तापर्यंत आपण पाहिलं की SIP म्हणजे काय, ते कसं काम करतं आणि त्यामागची कंपाऊंडिंगची जादू काय आहे. सगळं काही खूप सोपं आहे. मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.
तर मग विचार करा, तुम्ही तुमचा स्वतःचा आर्थिक स्नोबॉल कधी फिरवायला सुरुवात करणार आहात? कारण लक्षात ठेवा, सुरुवात करणं महत्त्वाचं आहे. एकदा तो छोटा गोळा फिरू लागला की तो स्वतःच मोठा होत जाणार आहे.